तेलगाव-माजलगाव मार्गावर रविवारी रात्री एक भीषण अपघात घडला. रात्री सुमारे 11 वाजेच्या सुमारास आयशर आणि माजलगाव रस्त्यावर भीषण अपघातात तिघे जण ठार. आधार कार्डमुळे पटली ओळख. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. Auto यांच्यात समोरासमोर झालेल्या धडकेत तिघांचा जागीच मृत्यू झाला असून दोघे गंभीर जखमी झाले आहेत. मृतांमध्ये पती पत्नीचा समावेश असून जखमींवर माजलगाव येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार माजलगाव तालुक्यातील भाटवडगाव येथील काही नागरिक रविवारी रात्री ॲटो क्रमांक MH 23 N 0273 मधून तेलगावहून माजलगावकडे निघाले होते. दरम्यान नित्रुडजवळील एका पेट्रोल पंपासमोर समोरून आलेल्या भरधाव आयशर क्रमांक MH 23 M 9255ने ॲटोला जबरदस्त धडक दिली. धडकेनंतर आयशरने ॲटोला तब्बल 50 ते 60 फूट अंतरापर्यंत फरफटत नेले. या अपघातात फारुख चांद सय्यद, त्यांची पत्नी सय्यद शबाना फारुख आणि शेख नोहिद एजाज हे तिघे जण जागीच ठार झाले आहेत. मृतांची ओळख त्यांच्या आधार कार्डवरून पटली. ॲटोमधील उर्वरित दोन प्रवासी गंभीर जखमी झाले असून त्यांना तातडीने माजलगाव येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. अपघातानंतर आयशर चालक घटनास्थळावरून फरार झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. अपघाताची माहिती मिळताच दिंद्रुड पोलीस ठाण्याचे सहपोलीस निरीक्षक महादेव ढाकणे, पोलीस कर्मचारी महेश साळुंखे, खलील मोमीन, सचिन गायकवाड, कांदास बनसोडे व चामनर यांनी घटनास्थळी धाव घेतली आणि पुढील कार्यवाही सुरू केली. या अपघातामुळे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून वाहन चालकांच्या बेदरकारपणामुळे अपघातांच्या घटनांमध्ये वाढ होत असल्याबाबत नागरिकांमधून संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.